नमस्कार, मी सुप्रिया Das Backenचे टिप्स अँड ट्रिक्स सिरीजमध्ये तुमचं स्वागत करते. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं केकला कसं कट करायचं वेगवेगळ्या लेयर्समध्ये. आता आपण केकमध्ये filling भरणार आहोत. त्यासाठी मी दोन टाईपचे स्पॅच्युलाज यूज करते. हे केकच्या वरती आयसिंग करण्यासाठी आणि हे केकच्या साईडला आयसिंग करण्यासाठी. सेकंड, मी आज पायनॅपल केक बनवणार आहे, म्हणून मी माझा केक पायनॅपल ज्यूसनी सोक केला आहे. मी मोस्टली असंच करते, मी ज्या ज्या फ्लेवरचा केक बनवते मी मेक शुअर करते की त्या फ्लेवरच्या इधर essence नी किंवा त्या ज्यूसनी मी केक सोक करून ठेवते. मी याला आयसिंग लावून घेते. सो मी केकला थिन थिन लेअर लावली आहे. नाव ह्याच्यामध्ये पायनॅपलचे पीसेस ॲड करण्याआधी मी नेहमी केकची जी साईड आहे बाजूला एक क्रीमची एक वॉल काइंड ऑफ लेअर बनवते असं, आणि मग ह्याच्यामध्ये Filling add करते. का? कारण तुमचे filling तुमच्या आयसिंगच्या बाहेर येणार नाही. नाहीतर कधी कधी काय होतं, केकच्या बाहेर पण filling दिसायला लागतं. सो मी पटकन हे filling करून घेते, नंतर आपण बघूया केकला क्रम्ब कोट कसं करायचं 2 मिनिट्समध्ये. सो माझ्या केकमध्ये मी सगळे दोन्ही लेयर्सवरती filling करून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यावरती क्रम्ब कोट करणार आहोत. मी माझा केक नेहमी क्रम्ब कोट करते आणि त्याला एक 10-15 मिनिट्ससाठी फ्रीजमध्ये ठेवते सेट व्हायला. अतिशय थिन लेअर, जिथे मी बिलकुल चेक करत नाही की माझं आयसिंग स्मूथ आहे की नाही. सो हे टॉपसाठी मी हा स्पॅच्युला यूज केला आणि साईडसाठी मी हा वाला यूज करते. त्याचं हँड मोशन चेक करा, मागे पुढे मागे पुढे असा मुवमेंट करते मी, आणि मग लास्टमध्ये अँड मेक शुअर तुमचा केक सगळ्या बाजूनी कवर्ड आहे आयसिंगनी, कुठेही ओपन नाही आहे, कारण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तो ड्राय व्हायची शक्यता असते. सी, अशा पद्धतीने माझा cake crumb coat करून झाला आहे. मी आता हा फ्रीजमध्ये ठेवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.